ठेवा. मला असं वाटतं की आईकडे लेकराचं ओझं असतं ना, त्याच पद्धतीने संतांकडे सुद्धा समाजाचं ओझं असतं. बघा, ओझं दोघांकडे पण आहे, पण एकीकडे समाजाचं ओझं आहे आणि एकीकडे लेकराचं ओझं आहे. म्हणून महाराज म्हणतात की ज्या पद्धतीने आईकडे आपल्या लेकराचं ओझं असतं ना, त्याच पद्धतीने
ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन, ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन, करीला भाविन ऐसी.
मातृत्व लहान आहे, संतत्व किती महान आहे. अनुरेणुया थोकडा तुका आकाशा एवढा, म्हणजे संतत्वाला तशी मातृत्वाची उपमा शोभतच नाही, पण तरी पण संतत्वाला आईची उपमा, मातृत्वाची उपमा का दिली याचं कारण असं आहे, या जगाच्या पाठीवर मातृत्व एवढा दुसरा कोणता दृष्टांत पण नाही. या जगाच्या पाठीवर आई एवढं प्रेम करणारं दुसरं कोणतं नातं पण नाही. त्यामुळे संतांना आईची उपमा दिली. विठ्ठल निमित्त आपणा सर्वांना ज्ञात आहे, पण सांगणं महत्वाचं आहे. आज या ठिकाणी ज्यांचं प्रथम पुण्यस्मरण, प्रथम वर्ष श्राद्ध आहे, ते या शेळके परिवारातील असणाऱ्या ज्येष्ठ माता कैलासवासी मातोश्री कल्पनाताई किसन शेळके आणि यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने आजची ही कीर्तनरूपी सेवा या शेळके परिवाराने या ठिकाणी या कार्यालयामध्ये आयोजित केलेली आहे. सांगेल आज आणि जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये आईविषयी बोलत असताना सांगतात की जिच्या चित्तामध्ये आपल्या लेकराच्या हिताचा विचार आहे ती आई. जगात एवढंच एक नातं आहे, बाकीच्यांना आपलं काही देणं घेणं नाही. समाजामध्ये चार प्रकारचे वर्ग पडतात. पहिला वर्ग असा आहे जो स्वतःचंही हित करत नाही, दुसऱ्याचंही हित होऊ देत नाही. दुसरा वर्ग असा आहे स्वतःच्या हितासाठी दुसऱ्याचं नुकसान झालं तरी. तिसरा वर्ग असा आहे स्वतःचं हित करतो आणि दुसऱ्याचंही हित करतो. आणि चौथा वर्ग असा आहे केवळ दुसऱ्याच्या हितासाठीच या ठिकाणी येतो आणि तो वर्ग आहे संतांचा. पहिला वर्ग असा आहे जो स्वतःचं हित करत नाही, दुसऱ्याचं हित होऊ देत नाही. माऊलींची ओवी बरं काय असेल, आपण अंगे जळे आणि नागवी जगाचे डोळे, पतंग जैसा सळे दीपाचे. वाड करून सांगितलं नाही तर आम्हाला समजलं नसतं की खरं काय आहे की नाही. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, खोटं काय लटिका व्यवहार सर्व हा संसार. हा संसार खोटा आहे हे संतांनी आम्हाला सांगितलं आणि म्हणून त्यांचे उपकार आहेत आपल्यावरती. संतांचं अंतकरण बघा, संतांचं अंतकरण आणि आईचं अंतकरण हे एकच आहे बरं का. बघा नीट लक्ष देऊन ऐका, संतांचं अंतकरण आणि आईचं अंतकरण एक का? याचं कारण असं आहे, संत ह्या समाजाला ज्या पद्धतीने सांगतात तीच पद्धत आपल्या लेकराला सांगण्याची आईची पद्धत आहे. संत ज्या पद्धतीने ह्या समाजाला पहिल्यांदा गोड शब्दामध्ये सांगतात की बाबांनो आता तरी पुढे हाची उपदेश नका करुणाश आयुष्याचा. पण गोड बोललं तरी ही लोक ऐकायला तयार नाही, पण शिव्या दिल्या तरी ही लोक ऐकायला तयार नाही. मग मात्र संत म्हणतायत बाबांना आता तुमच्या पाया पडतो, लागून या पाया गुरु देव तुम्हाला, करे टाळी बोल मुखीना, तुमच्या पाया पडतो पण ऐका. तीच पद्धत आईची. आई काय करते, पहिल्यांदा लेकराला असं जवळ घेते बरं का, आणि जवळ घेतल्यानंतर असं गोड शब्दामध्ये सांगते, बाळा अरे अभ्यास कर, अरे ते शेजारचं पोरग बघ बरं ऐंशी नव्वद हजार पगार आहे त्याला, मोठ्या गाडीमध्ये फिरतं, तू पण अभ्यास कर, मोठा हो. पण गोड बोललं तरी ते पोरग ऐकत नाही. मग मात्र आई काय करते, दांडक काढते. काढते की नाही? तुम्ही काढता का? महिला मंडळी तुम्ही काढता का दांडक? पोरांनी नाही ऐकलं, लई येड्यासारखं केलं, पण तुम्हाला तुमच्या लेकराला मारायची इच्छा असते का? असते का? नसते. पण मारावं लागतं बुवा, कशासाठी? त्याच्या कल्याणासाठी, त्याच्या हितासाठी. पण मारलं तरी ते कार्ट इतकं विचित्र असतं की ते ऐकतच नाही. मग मात्र आई म्हणते, बाळा आता मी तुझ्या पाया पडते रे, पण अभ्यास कर. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात आई वडिलाचं नातं. सबसे बडी है माँ पगले, सबसे बडी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं रे, माँ से बढ़कर कोई नहीं रे, देती है दुआ, देती है दुआ रे पगले, सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ, पगले. जगात देव कळण्यासाठी अगोदर आई वडील कळणं खूप महत्वाचं असतं. ज्याला असं वाटतं की देवाने आपल्यावरती प्रसन्न व्हावं, आपल्याला सगळ्यांना वाटतं की नाही देव आपल्यावरती प्रसन्न व्हावा, मग सोपा मार्ग आहे, तुम्ही तुमच्या आई वडिलांना प्रसन्न करा, देव तुमच्या आपोआप प्रसन्न होईल. कदाचित देवाला प्रसन्न केलं तर गेलेले आई वडील पुन्हा मिळतील का? देव प्रसन्न केल्यानंतर गेलेले आई वडील पुन्हा मिळणार नाही, पण आई वडिलांना प्रसन्न करा, देव तुम्हाला आपोआप भेटल्याशिवाय राहणार नाही. पुंडलिकाने काय केलं? पुंडलिके काय केले? परब्रह्म उभे केले. पहिल्यांदा आई वडिलाची सेवा केली, नंतर स्वतःहून भगवान परमात्मा त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी आले. हा आई वडिलाच्या सेवेचा काय आहे परिणाम, म्हणजे फळ आहे, लक्षात घ्या. बरं ठीक आहे, आई वडिलांना प्रसन्न करण्याकरता काय लागतं? खूप सोपा प्रश्न विचारला मी तुम्हाला. आई वडिलांना प्रसन्न करण्याकरता तुम्हाला तुमच्याकडे काय लागतं? बस फक्त म्हातारपणामध्ये त्यांना गोड बोलणं आणि म्हातारपणामध्ये त्यांना सन्मानाची वागणूक देणं, बस. बाकी काय? दोन शब्द जरी त्यांना व्यवस्थित बोलले, आई तू बरी आहे का किंवा बाबा तुम्ही जेवले का, एवढं जरी तुम्ही बोलला तरी त्या आई वडिलांचं पोट भरतं, बाकी कशाची गरज नसते. आणि म्हातारपणामध्ये किंवा कोणत्याही आई वडिलांना गोड बोलणं हे खऱ्या अर्थाने आई वडिलांसाठी टॉनिक असतं बरं का. माऊलींची एक ओवी, का माता पितरे की विश्वभरी आदरी मूर्त जैसा धड न बोली संसारी, की विश्वभरी आदरी मूर्त जैसा. जी मुलं स्वतःच्या आईवडिलांना संसारामध्ये धड न बोली संसारी, धड बोलू पण शकत नसतील ना, त्या मुलांचा संपूर्ण जग जरी आदर करत असलं तरी माऊली म्हणतात मूर्खू जैसा. दिव्याच्या भोवती पतंग नावाचा कीटक जसा गिरट्या घालतो आणि त्यावरती झडप घालून तो स्वतःही जळून भस्म होतो आणि दुसऱ्यालाही अंधकार करतो, त्या पद्धतीने हा वर्ग स्वतःचंही हित करत नाही, दुसऱ्याचंही हित होऊ देत नाही. नाहीतर बघा ना, एक दृष्टांत सांगेल तुम्हाला. एक शेजार शेजारी राहत असतात, त्यांची अशी एकमेकाशी चढाओढ लागलेली असते. एकाने एक मजली बंगला बांधला की हा दोन मजली बांधायचा, एकाने एक गाडी घेतली की हा दोन गाड्या घ्यायचा, अशी त्यांच्यात चढाओढ लागलेली होती बरं. आणि एका दिवशी काय झालं, एक जण भगवान शंकराच्या मंदिरामध्ये तपश्चर्या करण्याकरता गेला. दुसऱ्या दिवशी त्याचा शेजारी त्यानं पाहिलं आपला शेजारी उपासना करण्याकरता शंकराच्या मंदिरात गेलेला आहे. मग तो पण गेला आणि त्याच्या शेजारी जाऊन उपासना करायला बसला. आता भगवान शंकर हे भोळं दैवत आहे. भगवान शंकर लगेच प्रसन्न झाले. पहिल्याकडे गेले, म्हटले सांग तुला काय पाहिजे, प्रसन्न झालो. त्याने शेजारी पाहिलं तर आपला शेजारी दिसला. त्याने मनात विचार केला, आपण जर एक लाख मागितले तर हा दोन लाख मागणारच आहे. त्यामुळे तो देवाला म्हटला, देवा पहिल्यांदा तुम्ही त्याला काय पाहिजे ते द्या, नंतर मी मागतो. भगवान शंकर त्याच्याकडे जातात, म्हणतात काय पाहिजे. तोही मनामध्ये तसाच विचार करतो, मी जर एकपट मागितलं तर हा आपल्यापेक्षा दुप्पट मागणारच आहे. त्यामुळे तो म्हणतो, देवा पहिल्यांदा तुमची उपासना कराय कोण बसलं होतं, त्याला काय पाहिजे ते द्या, नंतर मी मागतो. आता मात्र भगवान परमात्मा म्हणाले, पहिल्याकडे गेले आणि म्हटले काय पाहिजे ते सांग, नाहीतर माझं मी निघून जातो. मग तो म्हणतो, देवा काही नाही, मला सगळं काही इस्टेट, सगळं प्रॉपर्टी आहे, सगळं आहे, फक्त मला एक दे. काय दे? माझा एक डोळा, एक हात आणि एक पाय गळून पडू दे. देव तथास्तु म्हणतात आणि दुसऱ्याकडे जातात, म्हणतात बोल तुला काय पाहिजे. दुसरा मनामध्ये विचार करतो की पहिल्याने किती लाख मागितले काय माहित, म्हणून दुसरा म्हणतो, देवा पहिल्याला जेवढं दिलं त्याच्यापेक्षा दुप्पट मला दे. आता काय झालं, दुसरा वर्ग समाजामध्ये असा आहे, स्वतःच्या हितासाठी दुसऱ्याचं नुकसान झालं तरी चालेल अशी पण काही लोक आहेत, म्हणजे स्वार्थी लोक म्हणायचे याला. माऊलींची ओवी यासाठी पण आहे. तैसे म्हणे वाचा काये, भलतया दुःख देत जाये, स्वार्थ साधिता न पाहे पराचे हित. महाराज म्हणतात स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचं नुकसान करतात काही लोक. म्हणजे तुमच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर तुझी दाढी जळाली तरी चालेल पण माझी बिडी पेटू दे, अशी लोक असतात समाजामध्ये. तिसरा वर्ग समाजामध्ये असा आहे, स्वतःच्या हितासाठी दुसऱ्याचंही हित करतो, नुकसान करत नाही, दुसऱ्याचंही हित करतो आणि स्वतःचंही हित करतो. जसं गंगा ही प्रवाह रूपाने वाहत असते, त्यावेळेस तिच्यामध्ये अनेक लोक स्नान करतात, पवित्र होतात, काठावरील वृक्षांना ती पाणी पुरवठा करते. हा झाला दुसऱ्याचा स्वार्थ म्हणजे परार्थ. पण अपेक्षा फक्त तिची काय की समुद्राला जाऊन मिळायचं, बस. स्वतःचंही हित आहे आणि दुसऱ्याचंही हित आहे. पण समाजामध्ये चौथा एकमेव वर्ग असा एकच आहे की जो केवळ दुसऱ्याच्या हितासाठीच या ठिकाणी येतो, आणि तो वर्ग आहे संतांचा आम्ही वैकुंठवासी. तर ते आई वडिलांचं नातं आहे, लक्षात घ्या. म्हणून जिवंत असेपर्यंतच त्या माईबापाची किंमत कळणं खूप गरजेचं आहे. नाहीतर काही काही लोक येतात, म्हणतात बाई आम्ही एकदा तरी आमच्या आईच्या आमच्या वडिलांच्या गळ्यात पडून त्यांना सांगायला पाहिजे होतं की आमचं त्यांच्यावरती किती प्रेम आहे. मग का नाही सांगितलं? आम्हाला काय माहिती इतक्या लवकर जातील, इतक्या लवकर त्यांचा मृत्यू होईल. त्यामुळे हात जोडून विनंती आहे, आईबाप जिवंत असेपर्यंतच त्यांची किंमत कळणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. आणि आज कलियुगामध्ये सगळ्यात श्रीमंत माणूस त्याला म्हणायचं कुणाला? आज कलियुगामध्ये सगळ्यात श्रीमंत माणूस तो आहे ज्याच्याकडे अजून पण त्यांचे माईबाप जिवंत आहेत. तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस. कोणाला श्रीमंत म्हणतात? मी एका कवितेमध्ये फार सुंदर वर्णन आलेलं आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी, हो ती हाक येई कानी, मज होई शोककारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तो आहे ज्याच्याकडे अजून पण त्यांचे आईबाप जिवंत आहेत. म्हणून एक आईचं महत्व सांगणाऱ्या अभंग सेवेकरता घेतलेला आहे जगद्गुरु तुकोबाराय.
अंतकाळी विठोबा माझी
अंतकाळी विठोबा
कुणी सहित झाला गुप्त
कोणी सहित झाला गुप्त
वाढवेल झाला उभा पांडुरंग.
झाला उभा
वैकुंठासी रंग बोलावितो. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
ज्ञानेश्वर.